आपली शुगर फॅक्टरीच्या अखत्रीच्या येते ना आपली, त्या दिवशी आपण त्याला पजेशन देतो आहे आणि या वर्षी हे फॅक्टरी चालू होणार आहे. ते तुम्हाला आनंदाची बातमी बोलायला विसरलो. सगळे जे झगडे होते नाबार्डचे वगैरे सगळे निपटून टाकले, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे बी निपटून टाकलं ना. आता नोव्हेंबर डिसेंबर अक्षय तृतीयाला आपण त्यांना पजेशन ताबा देतो आहे त्या माणसांना. आणि चांगला माणूस आहे तो, चांगली तिथे फॅक्टरी चालवतो, अग्रवाल 5-7 फॅक्टरी बी चालवतो, चांगला चालवणार आहे, चांगले भाव मिळतील, हा जो बी असेल. आणि दुसरा, परवा 8 तारीखला डेप्टी सीएम इथे येत आहेत, 7ला मुक्कामाला आहे, 8ला आपल्याकडे हे आहे. सगळं सभामध्ये भरून भरून माझी ताकद तुम्हाला सगळ्यांना दाखवायची आहे. जबरदस्त गाड्या, जितकी गाड्या गावामध्ये असेल खाली करून टाका आणि इथे घेऊन या.